महाड तालुक्यात सैनिकांना लाभ मिळावा यासाठी सैनिकी कॅन्टीनचं रोहयो मंत्री भारत गोगावले यांच्या हस्ते उद्घाटन. लेफ्टनंट जनरल DC Kushwaha उपस्थित. मायक्रो ओबीसी समाजाच्या हक्कासाठी आमदार संजय केनेकरांचा पुढाकार. अंबाजोगाईत आयोजित महाराष्ट्रातली पहिली ओबीसी अलुतेदार बलुतेदार परिषदेत मान्यवरांनी केलं चिंतन. रखडलेल्या 500 मीटर लांबीच्या रस्त्याच्या कामासाठी वाशिमच्या धुमका टोल नाक्याजवळ मनसेचं रास्ता रोको आंदोलन. एक महिन्यात रस्त्याची दुरुस्ती करण्याचं प्रशासनाचं आश्वासन. जागतिक अंडी दिनानिमित्त नागपुरात 5001 अंड्यांची भुर्जी बनवण्याचा विक्रम. पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील पिंपरखेड गावात बिबट्यानं केलेल्या हल्ल्यात 5.5 वर्षांच्या मुलीचा मृत्यू. आणि वाशिमच्या कळंबेश्वर इथल्या शांती किसान महाविद्यालयाच्या रोहिणी धनगर हिनं अमरावती विभागीय कुस्ती स्पर्धेत पटकावला प्रथम क्रमांक.